पुणे कारागृह पोलीस भरती दोन हजार पंचवीस जी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये ह्या महिन्यात पार पडलेली आहे, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. दोन संख्यांचा ल.सा.वि. चारशे वीस व म.सा.वि. पंधरा आहे, त्यापैकी एक संख्या एकशे पाच असल्यास दुसरी संख्या कोणती असं म्हटलेलं आहे. तर सोपं आहे, काहीच डोकं नाही लावायचं. लसावी मसावी दिलेली एक संख्या दिलेली आहे, तर एवढं लक्षात ठेवा, जर संख्यांचा लसावी आणि मसावी यांचा जर तुम्ही गुणाकार केला तर तुम्हाला काय भेटायला पाहिजे, त्या दोन संख्यांचा गुणाकार होईल. म्हणजे जर तुमच्याकडे एखादी संख्या काय आहे, एक्स आहे, दुसरी वाय आहे आणि त्यांचा लसावी समजा एल सी एम आणि मसावी एच सी एफ आहे, तर लसावी गुणीला मसावी जर तुम्ही केलं तर त्या दोन संख्यांचा गुणाकार येईल. मग इथे बघा, लसावी आहे चारशे वीस, लसावी आणि मसावीचा गुणाकार एका साईडला घ्या, चारशे वीस गुणीला पंधरा. दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे एक संख्या तुम्हाला दिलेली ऑलरेडी एकशे पाच, तर दुसरी संख्या तुम्हाला माहिती नाही, मी लिहिलं एकशे पाच, सॉरी एक्स आहे. मग एक्स बरोबर हा एकशे पाच इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाणार. ठीक आहे, इथून काढला, तिकडे पाठवला, भागाकारात गेला. आता कितीने भाग देऊया, पाचने भाग देऊ, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, सातने भाग देऊन पाहू, सात तीनने भाग देऊ, सात त्रिक एकवीस, सातने भाग देऊ, सात एक सात, सात सकून बेचाळीस आणि हा शून्याला शून्य. म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे, तर साठ येणार आहे. म्हणजे ती दुसरी संख्या कोणती असली पाहिजे, साठ असली पाहिजे. ठीक आहे, सोपं होता, काय अवघड नाही आहे, कन्सेप्टच आहे याच्यामध्ये की दोन संख्यांचा गुणाकार बरोबर असतो लसावी गुणिला मसावी. जर तुमचे कोणतेही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही कोणतेही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, अनलिमिटेड टाईम तुम्हाला ॲक्सेस राहणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यात माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.